नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण काही बघा, माझे तुम्ही इतर सगळे व्हिडिओ पाहिले असतील, त्याच्यामध्ये मी कुठला ना कुठला कन्सेप्ट शिकवलेला आहे, काही ना काहीतरी त्याच्यामध्ये मी तुम्हाला वाक्यरचना सोडून दिलेली आहे, त्यांचा अर्थ सांगितलेला आहे. पण आता हे किती दिवस चालणार, कुठेतरी फुल स्टॉप असला पाहिजे ना. तुम्ही बरेच रचना शिकले, बरेच वाक्यरचना तुम्ही पाठ केले, हे की नाही? मग हे किती दिवस, राईट? मग त्याला सराव कसा करायचा, अभ्यास कसा करायचा, मग ह्या गोष्टी पण तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे, बरोबर? बघा, आजचं हे आपलं जीवन हे पूर्ण धावपळीचं जीवन आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला वेळ काढणं खूप मुश्किल आहे. हा, पण फक्त तुम्हाला 3x चा फॉर्म्युला सांगेन मी तुम्हाला, काय त्या पद्धतीने काम करा. 3x formula बघा, लक्षात घ्या. सकाळी 30 मिनिटं, दुपारी 30 मिनिटं आणि रात्री झोपायच्या आधी 30 मिनिटं. ह्याला तुम्ही 2x मध्ये पण करू शकता. जर तुम्हाला दुपारी वेळ नाही भेटला तर 3x मध्ये पण करू शकता. मी तर म्हणेन की 3x मध्ये करा, कारण की काय अवघड नाहीये प्रोसेस, खूप सोपी प्रोसेस आहे. बघा, पहिल्या 30 मिनिटांमध्ये तुम्हाला काय करायचंय, जे काय तुम्हाला नवीन मी आता भले ठीक आहे तुम्ही माझ्या चॅनलवर नाही दुसऱ्या चॅनलवर तुम्ही एखादा कुठला नवीन कन्सेप्ट शिकताय, त्याचा अर्धा तास तुम्ही पहिलं स्टडी करा. काय नवीन वाक्यरचना शिका, काय पहिलं दररोज म्हणजेच काय नवीन वाक्यरचना. मग याच्यामध्ये तुमचं काही असेल, टेन्स असेल, हेल्पिंग वर्ब्स असेल किंवा अजून ह्याच्या व्यतिरिक्त कुठली वाक्यांची नवीन रचना असेल, राईट, नवीन रचना असेल, आलं लक्षात? म्हणजे काय करा, ती नवीन रचना शिका त्या 30 मिनिटांमध्ये. खूप सोपं असतं इंग्लिशचं, काय अवघड नाहीये. एखादी रचना जसे की बघा, मागच्या सेशनमध्ये मी तुम्हाला एक रचना शिकवली होती की इफ नंतर काय घ्यायचं तुम्हाला, सिम्पल पास्ट टेन्सचं वाक्य, नंतर कॉमा, नंतर कर्ता, नंतर काय वुड, कुड आणि प्लस V1 plus त्याचा अर्थ. बघा, ही रचना मला लिहायला किती हार्डली 30 सेकंड्स किंवा 40 सेकंड्स लागले असतील. आता ह्याच्यातले मी वाक्यरचना तुम्हाला दिलेले, त्या तोंडपाठ करा, सुरुवातीला समजून घ्या. 30 मिनिटं फक्त काय करायचं तुम्हाला, त्याचं अध्ययन करायचंय, पाठ नाही करायचं. आलं लक्षात? त्या 30 मिनिटांमध्ये काय करा, म्हणजे दररोज 30 मिनिटं एक नवीन कुठली तरी एक रचना शिका. काय कुठली तरी एक नवीन रचना शिका. कारण कसं आहे, फक्त टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्सवर तुम्ही इंग्रजी बोलू शकणार नाही आणि लिहू पण शकणार नाही. आलं लक्षात? त्याच्यानंतरचं काय, त्याच्यानंतर आहे तुमचं दुपारी. बघा, ही जी रचना तुम्ही शिकले तिला थोडंसं वापरायला शिका. आज जर तुम्ही एक रचना शिकले 30 मिनिटामध्ये, दुसऱ्या 30 मिनिटामध्ये म्हणजे उद्याच्या दुसऱ्या दिवशी 30 मिनिटामध्ये तुम्ही ती रचना वापरा. आलं लक्षात? म्हणजे काय होईल की सराव होऊन जाईल. आणि ज्यावेळेस तुम्ही सराव करणार, आता हे तुमचा एक दिवस झाला, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस, 5 दिवस, टोटल असे तुमचे 30 डेज झाले. ज्यावेळेस पण तुम्ही वाचणार किंवा सराव करणार, ह्या डे फर्स्ट पासून परत तुम्ही ओझरती नजर मारायची. आता 1, 2, 3, 4 दिवस झाले, ह्या चौथ्या दिवशी काय करायचं, परत पहिल्यापासनं. आता हे सहाव्या दिवशी परत पहिल्यापासनं, आठव्या दिवशी परत पहिल्यापासनं, असं 30 दिवस परत पहिल्यापासनं. म्हणजे काय होईल की तुम्हाला पाठ करायची गरज नाही पडणार. तुम्ही सारखं सारखं वाचून आणि ते सारखं सारखं तुमच्या डोळ्याच्या खालून जाऊन तुम्हाला ते तोंडपाठ होऊन जाईल. आलं लक्षात? बघा, हा फॉर्म्युला तुम्ही परफेक्टली तुमच्या ब्रेनमध्ये फिट करा. ओके, त्याच्यानंतरचा आहे दुपारची 30 मिनिटं. आता आपण हे झालं सकाळचं, त्याच्यानंतर आहे तुमचे दुपारचे 30 मिनिटं. म्हणजे 30 मिनिटं काय करायचंय तुम्हाला इंग्लिशमध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला डिवायडेशन करायचंय 15 मिनिट्स आणि 15 मिनिट्स. बघा, 15 मिनिट्स मध्ये काय करायचं की तुम्हाला इंग्लिशमध्येच विचार करायचा आहे, थिंकिंग इन इंग्लिश. काही विचार करा, म्हणजे मी असं नाही म्हणत की तुम्ही खूप मोठा विचार करा इंग्लिशमध्ये, नाही, हार्डली तुम्हाला इंग्लिशमध्ये विचार करा आणि त्या दुसऱ्या 15 मिनिट्समध्ये ते लिहून काढा. म्हणजे काय करा, राईट करा, हे डेली करा. म्हणजे बघा, तुम्ही ही रचना शिकले, त्याचा वापर करा, विचार करा आणि लिहा. काय लिहा, जोपर्यंत तुम्ही लिहिणार नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्या बुद्धीला सवय होणार नाही, आणि जोपर्यंत तुम्ही विचार करणार नाही तोपर्यंत तुम्हाला लिहिताच येणार नाही. आता त्याच्यानंतरचं आहे 30 मिनिटं संध्याकाळचे. काय आता हे रात्रीचे 30 मिनिटं, मग तुम्ही जॉबवरनं आल्यानंतर आता बघा काहींना हे नसेल भेटत तर मग संध्याकाळी तुम्हाला 1 तास द्यावा लागेल, किंवा तुम्ही 30 मिनिटं करा, पण काय करा, एक दिवस तुम्ही हे करा, एक दिवस तुम्ही हा प्रोग्राम करा, तो आता मी जो सांगणार आहे तो. त्याच्यामध्ये काय करा, 30 मिनिटं, ह्याच्यामध्ये पण 15 मिनिट्स 15 मिनिट्स ऐकणे म्हणजेच काय, लिसनिंग. डेली 15 मिनिट्स तुम्ही तुमच्या कानांना काहीतरी ऐकण्याची सवय लावून घ्या, इंग्लिशमध्ये, मराठीत नाही. मग तुम्ही इंग्लिश न्यूज ऐकू शकता किंवा पाहू शकता, न्यूजचे बरेच चॅनल आहेत, ऐका, दररोज बघा. किंवा मूवीज असतील जसे कार्टूनचे मूवीज ते बघा, किंवा स्टोरीज असतात युट्यूबला त्या ऐका, तुम्ही बघा, सबटायटलमध्ये पहा, त्याचं प्रोनाऊन्सिएशन बघा, तिथं काय होतं, त्यांचे उच्चार पहा. ओके, त्याच्यानंतर आहे 15 मिनिट्स डेली बोला, स्पीकिंग.
हा खूप मोठा महत्वाचा पार्ट आहे. बोला. बघा, ह्या प्रोसेसने गेले. आता बघा, 2x मध्ये काय होईल की तुम्हाला हा पार्ट संध्याकाळी करावा लागेल, कधी हे करावं लागेल, कधी हे करावं लागेल. मग त्यामुळे म्हणलं की तुम्हाला 2x चा फॉर्म्युला का बघा, जॉबवर असल्यावर तुम्हाला वेळ नाही भेटणार, पण तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला वेळ तर भेटेलच. ओके, बघा, ह्याच्यामध्ये बोलणं फार महत्वाचं आहे. ह्या 3x आणि 30 मिनिटच हे तुमचं लाईफ चेंज करून ठेवते. आता ह्या सेशनमध्ये काय डाऊट असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ आणि त्याच्यावर आपण चर्चा करू. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.